माय मराठी माय बोलीचं महाचॅनल.
मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, श्रोत्यांमध्ये उपस्थित असलेले अहमदपुरातील विद्वज्जन, या kavita संग्रहाच्या आई शाहिदा माय, या kavita संग्रहाचे दाई आमचे मित्र जे महाराष्ट्रभर कवितेकरता भ्रमंती करतात ते राजेसाहेब कदम, आमच्या तहसीन बाजी, विद्या बयास, आत्ताच ज्यांचं आपण विस्तृत आणि तपशीलवार विवेचन ऐकलं ते आमचे मार्गदर्शक, मराठीचे अभ्यासक डॉक्टर जयद्रथजी जाधव आणि उपस्थित मान्यवर हो. जयद्रथ जाधव सरांनी विस्तृत उलगडा केल्यामुळं मला आता काय बोलावं मी याची विवंचना पडली आहे. खरं तर त्यांनी फार सविस्तर आढावा घेतला. सर्वप्रथम मी प्रतिबिंब भावनांचे या शाहिदा माईच्या kavita संग्रहाचं विमोचन झालं असं जाहीर करतो. थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहे. मला म्हणजे तुम्हाला आवडेल ते मला कळतं, तुम्हाला कुठंपर्यंत आवडतं तेवढं, त्या हिशोबानं लक्षात आलं का? या प्रस्तुत प्रतिबिंब भावनांचे या kavita संग्रहात विविध विषयांवर लिहिलेल्या पंचावन्न kavita आहेत. मानवी जीवनावर भाष्य करणारी आणि विश्वात्मकतेची किनार असलेली ही kavita आहे. कवयित्रीच्या मनोगतामध्ये त्यांनी त्यांच्या मनातले भाव, मगाशी त्यांचं मी जेव्हा मनोगत ऐकत होतो तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं आणि बहुतेक उपस्थितांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. या कार्यक्रमाला किती रसिक उपस्थित आहेत यापेक्षा उपस्थित किती रसिक आहेत हेही मी महत्त्वाचं मानतो आणि त्यांच्या कवितेकडे येतो. कर्माला धर्म मानून जेव्हा केला जातो स्वार्थाचा त्याग, कर्माला धर्म मानून जेव्हा केला जातो स्वार्थाचा त्याग, तेव्हा कुठे फुलत जाते जीवनाची ही सुंदर बाग. अशा आशयाच्या काव्यपंक्ती म्हणजे मला एखाद्या श्लोकासारख्या वाटतात. जेव्हा आपण एखादा श्लोक वाचतो, एखादं कोटेशन वाचतो, एखादं आयुष्यभर आपला पाठलाग करणाऱ्या काही कवितेच्या ओळी या कविता संग्रहातल्या बहुतांश पानावर पसरलेल्या आहेत, बहुतांश पानावर. आणि आत्ताच भाऊंनी सांगितलं की अहमदपुरां अहमदपूर शहरामध्ये लिहिणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढत आहे. ती नुसती वाढत नाही तर ती गुणवत्तेनेही उंच होत आहे, हे मला अभिमानानं सांगावंसं वाटतं. अशा पद्धतीची खेडेगावामधनं, अहमदपूर परिसर म्हणजे मोठं खेडच आहे, एक प्रतिभा येते समोर, लिहिते आणि मसापची अहमदपूर शाखा हा कार्यक्रम आयोजित करते. म्हणून मसापच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, भाऊच्या विशाल दृष्टीला मी मनपूर्वक नमन करतो. इथं उपस्थित असलेल्यांमध्ये माझे भाऊ आहेत मोहिब कादरी. त्यांना मी म्हटलं होतं की तुम्ही असताना आम्ही येण्याची काय आवश्यकता, पण त्यांनी आणि आमची भावकी आहेत माने सर, त्यांनी आठवण करून बोलावल्यामुळं चांगलं वाटतं की कोणीतरी वाट बघतं म्हणून चालणं सोपं होतं, कोणीतरी वाट बघतं म्हणून चालणं सोपं होतं, कोणीतरी ऐकून घेतं म्हणून बोलणं सोपं होतं, कोणीतरी मोठं होतं म्हणून शिकवणं सोपं होतं, आणि कोणीतरी आठवण करतं म्हणून जगणं सोपं होतं, कोणीतरी आठवण करतं म्हणून जगणं सोपं होतं. आमचं जगणं इथं येऊन अतिशय सोपं झालंय, सुलभ झालंय. आमच्या जीवनातले ताणतणाव आम्ही विसरून इथं आलो आणि अहमदपुरातनं एक नवीन ऊर्जा घेऊन आम्ही जाणारे आहोत. मी खरं तर शाहिदा माईचे खूप अभिनंदन करतो. शाहिदाचा अर्थ आहे सत्याचं प्रतिरूप. सत्याचं जे प्रतिरूप असतो त्याला शाहिदा म्हणतात. मग ही माय जी आहे, यांचं व्यक्तिमत्व जे आहे सत्यानं ओतप्रोत भरलेलं आहे. म्हणून ह्या kavita एकदम अस्सल आहे, कारण जिथं सल असते तिथं अस्सल असते. या माऊलीनं जे भोगलेलं आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला, काय म्हणतात थोडी काय म्हणतात मुभा कमी प्रमाणात असते, आता तो समाजव्यवस्थेचा दोष आहे वगैरे तो वेगळा विषय आहे, पण या माऊलीने जे भोगलं आयुष्य आपल्या आयुष्यामध्ये ते नितांत सुंदर पद्धतीनं मांडलेलं आहे या कविता संग्रहामध्ये. मी काही कवितेच्या दोन दोन ओळी तुम्हाला ऐकून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला त्या त्यांच्या कवितेमध्ये तुम्हाला रंगून जाता येईल. या सत्याचं प्रतिरूप असलेल्या माऊलीनं या kavita प्रतिबिंब भावनांचे या संग्रहाच्या रूपात आपल्यासमोर ठेवल्यात. त्यांना समर्थ साथ दिली त्यांचे यजमान जे आहेत त्यांनी समर्थ साथ दिली, स्वातंत्र्य दिलं लिहिण्याचं. आमची बाजी तहसीन बाजी आमच्या इथं उपस्थित आहेत, त्यांनाही त्यांच्या आईचं किती कौतुक, ते महिन्या दोन महिन्यापासून आमच्या मागे आहेत. आणि मला खूप चांगलं वाटतं की त्यांच्यामधलं तुमच्यामध्ये पाझरलं, कारण कवितेचा ज्यांच्यावर सात्विक प्रभाव असतो, लेकरापरी निर्मळ त्यांचा स्वभाव असतो. तर ही लेकरासारखी लेकरासारखी स्वभाव असणारी ही माणसं आहेत, याचा मला खूप आनंद होतो. काही कवितांचे मी दोन दोन ओळीमध्ये तुम्हाला मला खूप आवडले आहे या kavita व्यक्तिशः. त्यांनी लिहिलंय एका कवितेमध्ये बघा, जीवन जगताना हे खरं तर प्रत्येकाच्या आयुष्याला दिशा देणारी ही वाक्य आहेत. आपण फक्त काळजात नाही ह्या kavita वाचल्या पाहिजेत असं माझं मत आहे. मार्गदर्शक तत्व आहे, जगायचं कसं हे या माऊलीनं सांगितलेलं आहे. त्यांनी एका कवितेमध्ये असं म्हटलंय, जीवन जगताना एक धागा सुखाचा एक दुःखाचा आयुष्याचे वस्त्र विणत जायचे असते. जीवन जगताना एक धागा सुखाचा एक दुःखाचा आयुष्याचे वस्त्र विणत जायचे असते. एक क्षण आशेचा एक निराशेचा, आस निराशेच्या खेळात रमायचे असते. हे वास्तवदर्शी दर्शन जे आहे जीवनाचं ते या माऊलींनी यांच्या kavita संग्रहामध्ये ठेवलेलं आहे. त्यांचा एक विचार आहे बघा, त्यांनी एका कवितेमध्ये उद्धृत केलेले मी की दोन दोन ओळी तुम्हाला.